तर चालकाची सर्वात जबाबदारी काय असते? तर आता एक सांगितलं, बोलता बोलता आमचे मित्र बोलून गेले की मानसिक प्रॉब्लेम असतो. मानसिक प्रॉब्लेम नाही, त्यांना असं म्हणायचं होतं की मनातील काय विचार असतील घरगुती, तर त्यांनी नाव त्यांनी मानसिक प्रॉब्लेम दिला. मानसिक प्रॉब्लेम कुणाला नसतो, मोजक्याच जणांना नसतो. तर थोडक्यात त्यांचं म्हणणं असं होतं की तुम्ही विचार वगैरे काय डोक्यात पूर्ण घरातले विचार घरात ठेवा. जेव्हा तुम्ही स्टेअरिंगवरती बसता त्यावेळेस माझं काम, माझी संस्था हे जेव्हा तुमच्या डोक्यात असेल त्यावेळेसच तुम्ही उत्कृष्ट बस चालक आणि संस्थेकरता योगदान देऊ शकता. ह्या योगदानामध्ये सर्वात महत्व आहे, तुम्हाला वेगवेगळ्या जबाबदाऱ्या असतात. सर्वात पहिल्यांदा मध्ये प्रवासी वाहतूक करताना प्रवाशांची जबाबदारी, आपल्या मागं बसमध्ये प्रवासी बसलेले आहेत त्यांना अगदी व्यवस्थितपणे इच्छित स्थळी सुखरूप पोहोचवणं हे सर्वात मुख्य म्हणजे चालकाची जबाबदारी असते. त्यानंतर उत्पन्न वाढवणं ही सुद्धा अप्रत्यक्षरित्या जाणवणारी एक जबाबदारीच आहे, कारण बहुतांशी खरं उत्पन्न वाढवायचा अदृश्य त्या मागचा कलाकार चालकच असतो, कारण त्याला फ्रंटला दिसत असतो प्रवासी हात करतोय ते, वाहकाला नसतो दिसत. आणि वाहक बऱ्याच वेळा त्याच्या कामातच गुंतलेला असतो, तिकीट देणं वगैरे, पैसे देणं घेणं, बाकीचे बरीच काही त्याला काम असतात. तर ह्यामध्ये चालक जो आहे प्रवाशांनी हात दाखवल्यानंतर त्यांना घेणं. दुसरी बाब महामंडळाने आता अगदी काटेकोरप्रमाणे राबवायचीच ठेवली, त्यात सर्वात महत्त्वाचा भाग येतो केपीटीएल. केपीटीएलच्या बाबतीत प्रकर्षाने ठराविक वर्ग, ठराविक वयोगटातील चालक हे अगदी मनापासून लक्षात ठेवतात. ही बाब सगळ्यांनीच घ्यायला पाहिजे, सगळ्या चालकांनी घेणं आवश्यक आहे. केपीटीएलच्या बाबतीत मी मेकॅनिकल साईडचा नसलो तरी एक बाब सांगू शकतो की केपीटीएल वाढवण्या बाबतीत आपण आता जाताना बघतो नाशिकला.
त्यावर सुरक्षित गाडी चालवली जाते आणि विश्वास संपादन केला जातो. मागं वाहक आपले उत्पन्नाचं साधन तिथं किंवा तिकीट देऊन पैसे घेत असतो. तर ज्या पद्धतीने चालक गाडी चालवेल किंवा चालकाचं जे वर्तन असेल तेच आपल्या समाजापर्यंत पर्यंत पोहोचणारे हे दोन घटक असतात, चालक आणि वाहक. आणि आज जे एस टी महामंडळाची महाराष्ट्रभर किंवा देशभर जी प्रतिमा आहे त्याला ती जर उंचावण्याचं काम केलं असेल तर ते आपल्या चालकांनी केलेलं आहे. कारण आज सुद्धा एस टी महामंडळाचा अपघात अपघात होण्याचं अतिशय झिरो पॉईंट दोन आणि त्यात सुद्धा नव्वद टक्के समोरच्या वाहनाची चूक आहे. म्हणजे हे जे आपले एस टी महामंडळाचे परिपूर्ण चालक आहेत त्यामुळेच हा एस टी महामंडळाचा डोलारा आजपर्यंत सुव्यवस्थित चालू आहे असं म्हटलं तर ते वावगं ठरणार नाही. आणि आज आपल्या चालक दिनानिमित्त आज आगारामध्ये आपण प्राथमिक स्वरूपात पाच उत्कृष्ट कॅपिटल आणणारे किंवा पाच चालक की ज्यांनी सुरक्षित सेवा दिलेली आहे. हे प्राथमिक स्वरूपात आपण हे पाच पाच लोक म्हणजे हे प्रतिनिधित्व करतात सासवड आगारातील सर्व चालकांचं, कारण सासवड आगारातील सर्व चालक अतिशय उत्कृष्टरित्या कामगिरी करीत आहेत आणि त्यामुळेच सासवड आगार आजपर्यंत आपण आपलं पहा अपघाताचं प्रमाण अतिशय कमी आहे. आणि आज आपले आपल्याकडं बऱ्यापैकी जुन्या जुनं जुनी वाहन आहे तरीसुद्धा अतिशय तांत्रिकपणे अतिशय चांगल्या पद्धतीने एस टी महामंडळाचे गाडी चालवून हे लोक उत्पन्न एस टी महामंडळासाठी निर्माण करीत आहेत. आणि म्हणूनच मी जे पहिल्यांदा तुम्हाला सांगितलं की एस टी महामंडळाचा कणा हा चालक आहे आणि यापूर्वी सुद्धा एस टी महामंडळाची जी मान उंचावलेली आहे ती चालकांमुळे उंचावलेली आहे. यापुढे देखील निरंतर काळ जोपर्यंत एस टी चालू राहील तोपर्यंत एस टीचा प्रमुख घटक म्हणून चालक हाच राहील. मी चालक दिनाच्या निमित्त सर्व चालकांचे इथं अभिनंदन करतो, त्यांचे आभार मानतो, त्यांच्या कष्टाला सलाम करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
आपण गाडी चालवतो त्यापर्यंत त्यावेळेस आपण फक्त गाडीचाच विचार करून गाडी आपली सुरक्षितता, त्याचबरोबर आपल्या कुटुंबाची सुरक्षितता, समोरच्या माणसाची सुरक्षितता ही ओळखूनच गाडी चालवायची असते. आपला रस्त्याचा नियम, प्रादेशिक विभागाने घातलेले नियम हे सर्व पाळून आपण आपली स्वतःची सुरक्षितता करताना इतरांची सुरक्षितता आपण बघायची असते. आणि हे सर्व चालक अतिशय कष्ट करून हाल अपेक्षा सोसून सर्वत्र इतरत्र गाडीने प्रवास करून इतरांची वा प्रवाशांची मालवाहतूक इतर सर्व वाहतूक करत असतात. अशा माणस असा ड्रायव्हर चालकांचा सत्कार सन्मान होणं गरजेचं आहे. म्हणूनच सर्वप्रथम मी आपल्या देशातील सर्व चालकांचं आज मनापासून त्यांना शुभेच्छा देतो. आपल्या आगारातील काही चालक त्यांना सन्मानित सर्वच चालक आपल्याला सन्मानित करण्यासारखे आहेत, परंतु काही आपण पाच दहा नावं काढलेत उपस्थित असणारे, त्यांचा आपण इथं साहेबांच्या हस्ते सन्मान करणार करणार आहे. वास्तविक पाहता आपण सर्व चालक सन्मानार्थ आहात, सर्व चालक गौरवार्थ आहात, सर्वांचाच सन्मान आपण इथं करतो आहे. मी
सर्वांनी हा कार्यक्रम शांतपणे चांगलं त्याच्याने हाताळला त्याबद्दल प्रत्येक कर्मचाऱ्याचे आभार मानते आणि हा कार्यक्रम संपला म्हणून जाहीर.
छान छान छान.
आता घ्या फोटो.
बर, सगळे या इथं.